बाहेर मस्त पाऊस पडतोय, मग असा विचार केला काहीतरी गरमागरम आणि कुरकुरीत झालंच पाहिजे. तर आज मी तुमच्यासोबत पारंपरिक पद्धतीत रोल न करता एकदम साध्या सोप्या आणि वेगळ्या पद्धतीत अळूची वडी कशी बनवायची त्याची रेसिपी शेअर करणार आहे. बनवायला अत्यंत सोपी आहे, 8 दिवस व्यवस्थित टिकते, प्रवासाला नेऊ शकता, मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा चहा नाश्त्याबरोबर तुम्ही ही खाऊ शकता. जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा मस्त आहे. अजिबात तेलकट तुम्हाला ही वडी दिसत नसेल, बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून छान खुसखुशीत आणि छान लेयर्सची आपली ही अळूवडी तयार होते. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सध्या पावसाळी दिवस सुरू आहेत, बाजारामध्ये खूप जास्त प्रमाणात अळूची मस्त हिरवीगार ताजी टवटवीत पानं आपल्याला उपलब्ध आहेत. आता अळूची पानं खाण्याचे तसे किती फायदे तुम्हाला काय सांगायचं. अळूच्या भाजीत सगळ्यात जास्त प्रमाणात फायबर्स असतात, म्हणजे पोटाचे जे विकार असतात, पोटाचे आरोग्यासाठी अळूची पानं अगदीच बेस्ट आहे. तुम्हाला डायबिटीज, शुगरसारखे आजार असतील तर ते कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम करतं, रोगप्रतिकार शक्ती वाढवते. इथे आपण वड्यांसाठी जी अळूची पानं घेतो ना ती बाजारातून आणलेली आहे. साधारणतः मध्यम आकाराची एक 4 पानं आपण घेतलेली आहे. नळाखाली आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, नंतर पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून एक तासाभरासाठी आपल्याला ही पानं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. पानांना लागलेली धूळ, माती, छोटा मोठा कचरा जो असतो मिठाद्वारे सगळा स्वच्छ होतो आणि अगदी हायजिनिक आपल्याला ही पानं वड्यांसाठी तयार मिळतात. तर बाजारातून आणल्यानंतर व्यवस्थित आपल्याला ही स्वच्छ करून घेणं गरजेचंच आहे. तर मी सुद्धा अशी ही सगळी पानं स्वच्छ करून घेतलेली आहे. इथे आपण अशी ही 4 मध्यम आकाराची पानं घेतलेली आहे. इथे आपण वड्यांची पानं घेतलेली आहेत, जी थोडीशी जाड देठाची, थोड्याशा गडद हिरव्या दाट रंगावर आपल्याला उपलब्ध असतात. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, याचा जो कठीण किंवा कडक भाग असतो देठाकडचा तो आपल्याला काढून टाकायचा आहे. जर अगदीच कोवळी कोवळी पानं असतील तर न काढता अशीच घेतली तरीसुद्धा चालू शकेल. हे जास्त निभार असल्यामुळे आपण चारही पानं अशी काढून घेतलेली आहे. एकावर एक रचायचं आहे आणि घट्ट याची असा आपल्याला रोल करायचा आहे. म्हणजे आपल्याला सिम्पली ही भाजी चिरून घ्यायची आहे. तर चिरण्याची ही अगदी साधी, सोपी आणि झटपट पद्धत आहे. या पद्धतीने रोल करून तुम्ही अगदी बारीक बारीक भाजी आपण चिरून घेऊ शकतो. तर एका वेळेस चारही पानं अगदी मिनिटभरात आपण ही भाजी मस्त चिरून घेतलेली आहे. या पद्धतीने तुम्ही कधी करत नसाल तर एकदा नक्की करून पहा, अगदी झटपट आणि मस्त भाजी तुमची चिरून होईल. चिरलेला अळू एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता कपाने जर मोजाल तर साधारणतः 2 कप आपण ही बारीक चिरलेला अळू घेतलेला आहे. तर बाकीची जिन्नस किंवा पिठं वगैरे घेणार असू तर त्याच कपाने आपण नंतर मोजून घेणार आहोत.
सुरुवातीला एक चमचाभर आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. खूप जास्त कुरकुरीत आणि पौष्टिक वड्या तुमच्या तयार होतील. चिमूटभर हिंग घेतलेला आहे. अर्धा चमचा आपण इथे कोल्हापूरचा घाटी मसाला घेतलेला आहे. तुम्ही साठवणीचं कोणतंही तिखट वापरू शकता. आपण चिंच गुळाची 2 चमचे पेस्ट घेतलेली आहे. आपण इथे रेडीमेड वापरलेली आहे. तुम्ही चिंचेचा कोळ थोडासा चिंच भिजत घाला आणि 2 चमचे त्याचा कोळ घाला आणि छोटीशी गोळी गुळाची यामध्ये चुरून घालू शकता. चिंच गूळ घातल्यामुळे एक तर चव छान लागते, शिवाय काय असतं माहिती आहे का, अळूच्या पानांना खाताना थोडीशी तोंडाला खाज वगैरे येते, तर चिंच घातल्यामुळे ती खाज नष्ट होते, कमी होते. म्हणून चिंच गुळाची चटणी आपल्याला इथे वापरायची आहे. चिंच वापरायचं नसेल तर थोडंसं तुम्ही इथे कोकम आगळ आणि थोडंसं साखर जरी वापरले तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण एक मस्त गावरान ठेचा तयार केलेला आहे, जो तुम्ही खलबत्त्यात सुद्धा तयार करू शकता. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करणार आहोत. त्यासाठी आपण 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. 10 ते 15 लसणाच्या छोट्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मोठ्या असतील ते एक 8 ते 10 घेतल्या तरीसुद्धा चालू शकतील. सोबतच अर्धा इंच आपण इथे आलं घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतलेली आहे आणि देठांसहित मूठभर आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. अजिबात पाणी न घालता मिक्सरला चालू बंद चालू बंद करत मोठं मोठं आपल्याला हे छान फिरवून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, अजिबात इथे आपण पाण्याचा उपयोग केलेला नाही. तर असा हा ठेचा यामध्ये घातला की मस्त छान चवीचे तुमच्या वड्या तयार होतात. सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ वापरू शकता. सुरुवातीला पानांमध्ये ही सगळी जिन्नस, सगळे मसाले मस्त चुरून घ्यायचं आहे. असं केलं की काय होतं माहिती का, पानांना प्रत्येकाला मसाले लागले जातात आणि वड्यांना चव अगदी छान येते. पानांमध्ये सुद्धा स्वतःचं पाणी असतं, असं छान चोळून घेतल्यामुळे छान रिलीज होतं आणि याच पाण्यामध्ये तुम्हाला पीठ मळून घ्यायचं आहे. 2 मिनटं मस्त चोळून घेतल्यानंतर छान याला पाणी सुटलेलं आहे. आता या मेजरिंग कपने जर 2 कप बारीक चिरलेला अळू असेल तर त्याने 1 कप आपण इथे डाळीचं पीठ किंवा चणा डाळीचं पीठ, बेसन पीठ घातलेलं आहे. त्या छान कुरकुरीत होण्यासाठी, कमी तेलकट होण्यासाठी सारख्याच कपने अर्धा कप आपण इथे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा तुम्ही इथे कोणतंही भाकरीचं पीठ वापरलं किंवा बारीक रवा वापरला तरीसुद्धा चालू शकेल. अजिबात यामध्ये सुरुवातीला पाणी घातलेलं नाही, कारण भाजीला छान पाणी सुटलेलं आहे. त्या पाण्यामध्येच आपण मावेल इतकं पीठ घालून हे पीठ छान मळून घेणार आहोत आणि जर गरजच वाटली तर शेवटी आपल्याला थोडंसं पाणी वापरता येईल. तोवर आपण इथे अजिबात पाणी वापरायचं नाही. आपल्या हाताने हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. हाताला ऊब लागते आणि उबेमुळे याला छान पाणी सुटतं, ओलावा येतो आणि त्या ओलाव्यामध्येच आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे वड्या तुमच्या अगदी 15 दिवस जरी म्हणाल तरी अजिबात या खराब होत नाही. तर असा हा गोळा छान आपण करून घेतलेला आहे. तोवर आपण इथे अजिबात पाणी वापरलेलं नाही. थोडंसं पीठ ना मला शेवटी थोडं घट्ट वाटते म्हणून फक्त 2 चमचे आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये जिथे वाटण केलेलं होतं ना त्यास फक्त 2 चमचे पाणी घालून हे पाणी यामध्ये वापरलेलं आहे. जर गरज वाटली तर शेवटी थोडंसं पाणी घाला, गरज वाटली नाही तर अजिबात तुम्हाला इथे पाण्याचा उपयोग करायचा नाही. थोडंसं पीठ आपल्याला इथे घट्ट वाटत होतं म्हणून फक्त 2 चमचे आपण इथे पाणी वापरलेलं आहे आणि भाकरीच्या पिठाप्रमाणे हा गोळा आपल्याला थोडासा मऊसूद भिजवून घ्यायचा आहे. अगदीच घट्ट नको किंवा अगदीच सैलसर आपल्याला करायचा नाही. भाकरीचे पीठ भिजवतो ना अगदी तसंच आपण हे पीठ छान भिजवून घेतलेलं आहे.
वड्या बनवताना आपण हळद वापरली नाही, कारण हळदीमुळे थोड्याशा डार्क गडद रंगाच्या तुमच्या वड्या तयार होतात, म्हणून अजिबात आपण इथे हळदीचा उपयोग केलेला नाही. ज्याही ताटामध्ये किंवा मोठ्या भांड्यामध्ये तुम्हाला वड्या थापायच्या असतील ना, त्याला थोडंसं तेल लावून घ्या. आपण इथे साधारणतः अर्धा चमचा तेल घेऊन व्यवस्थित ब्रशने असे एकसारखं करून घेतलंय. पीठ घ्यायचं आहे आणि लगेचच आपण या ताटावर जसं तुम्हाला जाड, पातळ, मध्यम आकाराचं लागत असेल त्यानुसार तुम्हाला असं हे छान थापून घ्यायचं आहे. आपण मस्त पातळ छान थापून घेतलेलं आहे. हाताने छान थापून घ्यायचं. थोडं थापून झालं की यावर आवश्यकतेनुसार थोडेसे तीळ आपल्याला भुरभुरायचे आहे. एक तर खूप जास्त पौष्टिक आहे, दिसायला छान दिसतं आणि वड्या खाताना मस्त कुरकुरीत लागतात. अतिशय पौष्टिक तुमच्या या वड्या तयार होणार आहे. तर असं हे तीळ लावून पुन्हा आपण थोडंसं थापून घेतलेलं आहे. मस्त झालेलं आहे. आता फायनली आपण हे छान वाफवून घेणार आहोत. वड्या वाफवण्याकरता कढईमध्ये एक तांब्याभर आपण पाणी घेतलेलं आहे. घरातलं कोणतंही एखादं ताट, प्लेट किंवा असं हे स्टँड आपल्याला मध्यभागी ठेवायचं आहे. झाकण लावून पाण्याला मोठ्या आचेवर छान उकळी आणायची आहे. साधारणतः मिनिटभरातच पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यावर आपल्याला हे ताट ठेवायचं आहे, पुन्हा झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर 20 ते 25 मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. आपण घेतलेली सगळी जिन्नस कच्चीच आहे, म्हणून वाफवून घेण्यासाठी थोडा जास्त वेळ आपल्याला हे ठेवायचा आहे. तर तुम्ही जर भात किंवा वरण करताना तर त्यावर सुद्धा हे ताट तुम्हाला ठेवता येईल. एक दोन चिट्यांमध्ये मस्त वाफवून तयार होईल किंवा या पद्धतीने सिंगल तुम्हाला हे वाफवून घ्यायचं आहे तर 20 ते 25 मिनिटं मध्यम आचेवर तुम्हाला लागू शकतात. ते साधारणतः 20 मिनिटं झालेली आहे. बघूया झाले की नाही. आता झाले की नाही हे बघायचं कसं, ती याचा रंग थोडासा बदलतो आणि जर हात लावून वगैरे बघितला तर थोडंसं हे घट्ट वाटतं. खाली काढून घ्यायचं आणि आपल्याला हे व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. थंड जर झालं की आपसूक या वड्या व्यवस्थित यापासून वेगळ्या होतात. बघू शकता छान असा एक मस्त एक लडी निघालेली आहे, मस्त अख्खी वडी निघालेली आहे. याचा अर्थ तुमच्या वड्या परफेक्ट शिजून तयार झालेल्या आहे. जर असं होत नसेल तर पुन्हा तुम्हाला हे थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. आता आवश्यकतेनुसार छोट्या, मोठ्या, मध्यम आकाराच्या तुम्हाला याच्या वड्या कट करून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी आतपर्यंत मस्त शिजलेलं आहे आणि याला छान लेअरसुद्धा पडलेले आहे. आता असे हे चौकोनी चौकोनी आपण वड्यांप्रमाणे याचे तुकडे करून घेणार आहोत. बघू तुम्ही जर डाएट करत असाल, तुम्ही वजन कमी करत असाल तर तुम्ही या वड्या अशाच खाल्ल्या वाफवलेल्या तरीसुद्धा चालू शकेल. जिथे आपण बेसन पीठ वापरले तिथे तुम्हाला मूग डाळीचं पीठ वापरता येईल. आणखीन मस्त कुरकुरीत होण्यासाठी तेलावर छान तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईत मस्त कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि एका वेळेस एक 7 ते 8 वड्या घातल्या तरीसुद्धा चालू शकेल. मोठ्या सेवर सुरुवातीला बुडबुडे छान कमी होईपर्यंत बाजू आपण छान भाजून घेतलेली आहे. आता बाजू उलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा एक 2 ते 3 मिनटं म्हणजे साधारणतः 3 ते 4 मिनटं मोठ्या सेवरच वड्या आपण दोन्ही बाजूने मस्त सोनेरी रंगावर छान तळून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शॅलो फ्राय थोड्याशा तव्याला तेल लावून तुम्ही वर खाली करून या वड्या करू शकता. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीत तुम्ही या वड्या करून खाऊ शकता. मस्त कुरकुरीत आणि छान चवीच्या खूप जास्त पौष्टिक वड्या तुमच्या तयार झालेल्या आहे.
वाफवून जरी फ्रीजमध्ये ठेवला तरी 8 दिवस व्यवस्थित राहतात. जसं लागेल तसं थोडं थोडं काढून तुम्ही त्या तळून किंवा शॅलो फ्राय करून खाऊ शकता. अशा या वड्या तुम्ही नक्की करून पहा. खूप जास्त पौष्टिक आहे, बनवायला झटपट आहे आणि अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीत ही वडी आज आपण तयार केलेली आहे. नेहमीपेक्षा वेगळी अळूवडी वेगळ्या पद्धतीत कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.